परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 9 मे. तीर्थस्थानांचे महत्त्व. आळंदी, सज्जनगड, पावस अशा अनेक तीर्थस्थानांच्या ठिकाणी पवित्र भावाने मन भरून येते. नकळत आपले डोळे पाणावतात. अंतःकरण शांत स्थिर होऊन जाते. काही काळ तरी प्रपंचाचा विसर पडून भगवत भाव जागृत झाल्याचा सात्विक अनुभव येतो. याचे कारण असे आहे की ज्या ठिकाणी सत्पुरुष देह ठेवतात किंवा samadhi घेतात ते स्थान पवित्र होऊन जाते. ते एक तीर्थक्षेत्र बनून जाते. ज्ञानोबा समर्थ, स्वामी स्वरूपानंद आणि असे असंख्य सत्पुरुष साधना करून परिशुद्ध होतात. मी देह नाही, मी तोच आहे, परमात्म स्वरूप आहे अशा परिपूर्ण सोहमबोधावर आरूढ झालेले असतात. साधनेने अंतर्बाह्य शुद्धी संपादन करून जीवाला कशा प्रकारे परमात्म स्वरूप होता येणे शक्य आहे हे त्यांनी आपल्या जीवनामधून लीलाचरित्र करून दाखवलेले असते. जीवाने काय केले असता त्याला आत्मरूपाचा बोध होईल, तो मुक्त होईल याचा मार्ग आपल्याकरिता संतांनी घालून दिलेला असतो. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतते, तेणेची पंथे चालो जाता न पडे गुंता कोठे काही. हे संतांचे आपल्यावर फार मोठे उपकार आहेत. काय वानुमिया संतांचे उपकार मज निरंतर जागविती, असे संतांविषयी उद्गार Tukaram maharaj काढतात. ठेविता हा पायी जीव थोडा असा त्यांचा संतांच्या चरणी भाव होता. इतकेच नव्हे तर ज्ञानेश्वर महाराजांविषयी बोलताना तुकाराम महाराजांनी मज पामरासी काय थोरपण, पायीची वहाण पायी बरी असे म्हटले आहे. आपला देखील संतांच्या ठिकाणी असाच लीनतेचा, कृतज्ञतेचा भाव असावा असेच Tukaram maharaj आपल्याला शिकवतात. संतांनी आपल्यासाठी अगणित कष्ट करून साधनेचा राजमार्ग दाखवून दिलेला आहे. संसारातून मुक्त होऊन नित्य आनंदरूप होण्याचा मार्ग संतांनी स्वतः आचरून दाखवला आहे. त्याचे स्मरण आपल्याला जिथे संतांनी देह ठेवलेला असतो त्या संतांच्या samadhi मंदिराच्या ठिकाणी सहजच होत असतो. या स्थानांपासून आपल्याला प्रेरणा मिळत असते. तेथील एक पवित्र ऊर्जा आपल्या अंतःकरणाला व्यापून राहते.
असे आहे की देह मृत्यूनंतर पंचतत्वात विलीन होतो. संतांचा देह देखील पंचतत्वात विलीन होतो, पण त्यांचा जीवात्मा ते देहात असतानाच परमात्म्याशी एकरूप होऊन जातो. म्हणून अशा समाधीस्थानी आपण त्यांचे जे पूजन करतो ती परमात्म तत्वाची, भगवंताचीच पूजा असते. अशा ठिकाणी मनोभावे केलेली पूजा थेट भगवंतांना जाऊन पोचते. ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटले आहे, आत्मज्ञाने चोखडी संत ही माझी रूपडी. सत्पुरुष भगवंतांची रूपडी असतात. म्हणूनच अशा तीर्थस्थानी दर्शन घेत असताना, पूजा करत असताना अंतःकरण उदात्त भावाने भरून येते. आपला भाव जितका उत्कट तितक्या तीव्रतेने त्या संत सत्पुरुषांचे चैतन्यमय अस्तित्व आपल्याला जाणवते. त्यांची कृपा, शांती, समाधान, आनंद या रूपाने प्रचितीला येते. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाची सापडे बोध खरा. तीर्थस्थानी दर्शन घेतल्यानंतर पूर्ण श्रद्धेने, उत्कट भक्तिप्रेमाने आपण संतांच्या जीवनाचे अवलोकन करावे. त्यांच्या ग्रंथांचा अभ्यास करून परमार्थ नीट समजून घ्यावा. साधना करून संतांनी दाखवलेल्या मार्गावरून दृढतेने, वेगाने पाऊल टाकण्याचा निश्चय करावा. म्हणजे खऱ्या अर्थाने तीर्थयात्रेचे पुण्य पदरी पडेल. त्यामध्येच तीर्थयात्रेचे साफल्य आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.